नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कार टॅक्सीचा जमाना होता, आता Aviation टॅक्सीचा जमाना येणार आहे. Helicopter एअरक्राफ्ट तुम्हाला ॲज अ टॅक्सी म्हणून वापरता येणार आहे. समोर बघू शकता एक ई विटॉल आहे, एक हे इलेक्ट्रिक ओके चार्जेबल मित्रांनो एक एअरक्राफ्ट समोर तयार करण्यात आलेलं आहे. सरला इंडस्ट्रीने एक फाउंडर आहेत. ओके, तर याची तुम्हाला काही इन्फॉर्मेशन सांगतो. तर हे ना जाग्यावरून उडणारे म्हणून याला शून्य म्हणतात. हे असे प्रोपेलर बघता तुम्ही, हे उभे आहेत प्रोपेलर आणि हे उडण्यासाठी मदत करतात. जसं एअरक्राफ्ट वर जाईल तर हे प्रोपेलर असे सरळ होतात. बरं, याची काही खासियत सांगतो. महत्त्वाचं हे जे चार्जिंग आहे ना, जवळजवळ 260 किलोमीटरची बॅटरी आहे, 200 किलोमीटरची हे रेंज देणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे दिसते, हे सरळच राहणार. तर मित्रांनो पायलट इथे बसणार आहे, दोन स्क्रीन भेटतील. एका साईडला जी पहिली प्रायमरी स्क्रीन आहे त्याच्यात GPS आणि इकडे आहे त्या स्क्रीनमध्ये तुम्हाला सर्व बाकी इन्फॉर्मेशन जी आहे एअरक्राफ्टची मिळणार आहे. हे तुम्हाला पॉवर देण्यासाठी आणि तो आहे ते हँडल करण्यासाठी मित्रांनो आहे. इथे मित्रांनो 6 सीटरची ऑप्शन पण याच्यात आहे. हा 6 सीटर आहे प्लस पायलट असं आहे, तर तुम्ही टॅक्सी म्हणून हे डेफिनेटली वापरू शकता. Then याची DRL सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. इथे बघू शकता DRL आहे, इथे लाईट आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे हे मित्रांनो हे एअरक्राफ्ट राहणार आहे. तर सरला इंडस्ट्रीज यांनी हे फाइंड आउट केलेलं आहे.